काय बाई, या व्हिडिओसाठी काय काय करावं लागतं या. कुठं म्हणलं सक्सेस व्हायचं या तर मरणाचं बाया त्याला आबी आबुदय नुसता. बघा हे शेळ्यांचं माझं कालचा पसारा आहे व्हिडिओ दाखवण्यासाठी म्हणलं एक व्हिडिओ करायला ह्याच्यावर, म्हणून हे तसंच ठेवलंय सगळं रपाट राडा. नवरा तिकडून वराडतोय नुसता. थांबा बाया आधी पसारा उचलू द्या तुम्हाला, तेच बसू का दाखवल सगळा. म्हणत्याल बाया बायाचा मरणाचाच पसारा आहे सगळा. आता बघा ही काठी केली इसकी, म्हणजे गोळा होतं पटा पटा पटा. त्याला कुठं कंबराट मोडत बसा, त्याला खाली वाकून गोळा करत. ह्याने बघा कसं भार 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 पटापटा गोळा होतं. नुसता शेळ्यांना बी मरणाचं खायला नुसते शेलकं शेलकं खात्यात आणि असलं रप्पाट राडा सगळाच नुसता खाली ठेवून देतात. आता बघा हे असं गोळा करायचं सगळं, म्हणजे पटा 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 गोळा होतं. कंबरट्याला बी ताप नको आणि काहीच नको. नवरा तर नुसता मरणाचा बाया रागावतोय, सगळं माझं काम तसंच राहतं ह्या व्हिडिओच्या नादात. मला म्हणतोय व्हिडिओ करते का आता मोठी काय मोठी नोकरीला लागते काय माहिती. आणि शेतकरी असलं म्हणून काय झालं, shetkari Kanya काय काहीच करू शकत नाही का? आता आहे ना तुम्हाला काहीतरी ना होऊनच दाखवते, मग तेव्हाच ह्यांचं तोंड बंद होईल. म्हणून बघा आता ही व्हिडिओसाठी कालचं ठेवलेलं, आता हे मला सकाळचीच करायची बारी आली या. आताशी बघा गायांच्या धारा बिरा खाया पाणी झालंय. आता नवऱ्याला वाटतंय लगेच हिने चल माझ्याबरोबर घास कापायला. थांबा बाया म्हणलं माझं व्हायचं एवढा व्हिडिओ तरी व्हाऊ द्या. थोडंसं व्हायचं कुठं काय कराय गेलं की ह्यांचं मागं सारखं आहेच. हे वाटीचं काय मधीच फिशीची वाटी दूध प्यायची मधीच येते टरमाळी सारखी नुसती. तिचं एक मग मोकळाच कोटाना तिथं असतो सारखा, कवा पायाखालीची कवा काहीच कापायची हाताबिताला कवा तरी पाया बियाला बाया. बघा आता हे सगळं असं गोळा केलं का नाही, झालं का नाही पटक्यास असं गोळा. आता बघा आता ही वरचं वरचं उचलून टाकते आमच्या म्हशीला, खाता आपलं मसाड उली तुलीसं चाबालतं. तुम्हाला एक सांगते, आमच्या आत्यानी ना आत्यांच्या भावांनी आमच्या आत्यांना एक म्हैस दिली होती रेडी. ह्या बापल्याकानी म्हणजे आमच्या सासऱ्याने नवऱ्यानी त्या रेडीला नुसती उष्टावळी हकासल्या ठेवली होती. काय तुम्हाला सांगायचं या, कवा तरी मी चोरून तिला जर टाकलं खायला चांगलं तर लगेच मामा लगेच सांगणार त्यांना की मला बोलणं का म्हणून. बिचारी दोघं र देवा त्या सासूला दिलेल्या म्हशीचा त्या रेडीचा एवढा राग राग करत होती काय माहिती बाया. आता ही दिली माझ्या बापाने मग परत रेडी आणि त्यांनी ती इकली रेडी. आणि मग ही रेडीचं काय या, आता मग मी आता करणार म्हणल्यावर मग ह्या रेडीला माझ्या रेडीला कोण काय तिला कोण धक्का लावायची आणि तिला उष्ट ठेवायची काय कोणाची ताकद आहे तवा. मग तिला मी जी मोठी जी केली ही त्या मला दिलेल्या रेडीची बघा रेडी या, ती म्हैस मी तिची 3 येतं खाऊन ही विकली तिला. आणि ही रेडी बघा आता ही जबी आता ही तिसरं येतं या.
पण तुम्हाला एक सांगू का गमतीचं, मी काय म्हशीची धारच काढायला जात नाही. का माहिती आहे का? अहो ही मसाडाची जात गायवानी नसती, नुसती गरगर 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 फिरती. आणि बघा माझ्या माहेरची म्हैस आहे तिचंच अवलाद म्हणली अहो ती माझ्या हितावर आहे. तुम्हाला दाखवील बघा एखाद्या वेळेस ती कशी पाय उभा करून राहते दाराला उभा. ते दुसऱ्या माणसाला बसताच येत नाही, धारच काढायचा तर विषयच नाही, एवढी ती माझ्या हितावर आहे. थांबावायच कॅमेरा वाईज बंद करती, मग पुढचं दाखवते. बघा आता हे सगळं असं लोटलं या. ते व्हिडिओ करण्यासाठी लय बाया काय काय करावं लागतं या. नुसतं जीवाचं नुसतं रान होतंय, आण गोडा लागा नका पाणी गोडा लागा नाही, सोपं आहे काय तवा एवढं व्हिडिओ करणं. आणि ती बी एवढं सगळं शेतातलं रानातलं घरचन दारचन हे गायांचं एवढं काम करून सोपं नाही. ती मला कवा कवा जा किती उशीर संध्याकाळचं जातं एडिटिंग आणि हे करून. आणि आपल्यावरचं कोण काम करतं तवा हे उलट आपल्याला उलट जास्तच उलट नुसतं बाया टेन्शन मोकळंच. सगळं आपल्या तर वाटणीचं काम बी करा आणि हे बी करा आणि असलंय मोकळं मागच कोटाना. पण जाऊ दे म्हणलं काही व्हायचं पण आहे ना, ह्यात सक्सेसच होऊन दाखवायचं एवढं मात्र मी मनाला ठाणलं या. आणि माझ्या विठ्ठलाची आणि शंभूनाथाची आणि श्री स्वामी समर्थांची तेवढी माझ्या कृपा बघा होणार आहे नक्कीच. माझं कष्ट आणि थोडंसं का होईना त्यांचं मला एका नाही साथ मिळायला पाहिजे आणि तुमचीसुद्धा मला थोडी का होईना बघा साथ मिळायला पाहिजे, एवढीच माझी अपेक्षा आहे. आणि काय हो, एक सबस्क्रायबर करायला आणि एक लाईक करायला काय होतं तुम्हाला? बटन तर दाबायचं, वायच करत जावं की वायच कधीतरी गरिबाला तेवढंच हवं मदत होती ना. आता बघा ही आता परत इथं बघा ही गमेल्याची अशी टोपणं केली आहे, शेण भराय कचरा भराय. पहिलं तर बाया नुसतं हाताने शेण भरू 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 नुसतं वैताग यायचा, नुसतं घाण वाटायचं, नकोच वाटायचं शेण भरायला. आणि तेव्हा काय कोबा बिबा असलं नव्हतं, सगळं खाली मुरमात. आणि पावसाळ्यात काय तुम्हाला सांगायचंय, आमचं तर त्या गायांच्या खालनं पाणीच कंटिन्यू व्हायचं, नुसतं पाणी व्हायचं पावसाळ्यात तर. आणि एखादं गाईला त्या पावसात येऊन नुसतं तर एका इतीचं तर नुसतं बोळच पडलं होतं नुसतं. त्याच्यात हे घमेलं दिसतंय ना, तेवढं घमेलं बरं तर डॉक्टरनी पूच काढला होता. महिनाभर आम्ही तिला ते ड्रेसिंग आणि काय तिचं करत होतो, काय तुम्हाला सांगायचंय. तेव्हा कुठं बाया आमच्या नवऱ्यानी कुठं कोबा केलाय, पण कोबा जास्तला केलाय. हा 17 वर्ष झाली कोबा पारीने हाना त्याला काहीच होणार नाही. हो का इथं आयुष्याला लावली बाया भांडून भांडी घासायला. मग नको आहे बाया कोणाला तरी बाया, सगळ्यांनीच मदत केली तर होतं. शेतकऱ्याचं काय असं आहे नोकरीवालेवानी. बघा आता झालं का नाही पटांगण स्वच्छ व्हिडिओ करत करत. मग हे असं करावं लागतं या. थांब आता शेळ्या घेऊन येते बाहेर. शेळ्या ती येते, एक तर शेळी असली जी फार फार वडते का नाही, आणि लय वसाडी नुसती पळती नुसती चारायला. तिच्या मागं कुठं पळू, तिला सोडली की तिच्या मागं ह्या सगळ्याच उजळं सुटते आता.
म्हणून पहिली काय करते मी, तिला आहे का नाही हातात धरूनच बाहेर आणते आणि मग तिला पहिली बांधती. मग बाकीच्यांना सोडून दिलं की मग ते आपल्या तिथंच आपल्या घासावर चरत बसतात, मग त्यांना बांधायच्या धरून. पण हो काही लय वसाडी शिळी, नुसती वाटकाडी, लय वाटकाडी म्हणजे ना काय तुम्हाला सांगू, आणि गावत नाही लवकर, नुसते तिच्या मागं कुठं पळणार नुसतं. म्हणून हो काय हिला मग अशी आयडिया करावं लागते. तिकडं पलीकडं आमचा गोठा आहे शेळ्यांचा, कारण तिकडं का केलाय गायांच्या मागं कोणाला दिसत पण नाही आणि कळत पण नाही तिकडं आहे म्हणून. बघा माझ्यावर 3-4 बोकडं दारात नेलेत मोठी, ह्याच्यापेक्षा पण मोठी बोकडं चोरून चोराट्यांनी. असली माणसं इथं काम कष्ट कराय नको आणि लोकांचं नुसतं आयतं पळवून न्यायचं, काय थोडं लागतंय व्हय त्याला कष्ट. त्याचं लहान पिलांपासनं नुसतं करा वाढवा आणि ह्यांनी नुसतं आयतं चोरून न्या. चोरणाराला काय चोरी मागं दोरी आणि हा साधा बंबा मारी. जाऊ दे, आपलं कष्ट करून खाणाराला ना कधी का म्हणजे ते जाया जातच बघा असं आहे. आता बघा ही सकाळीच म्हणलं ही कांद्याच्या थैलीचं बाया म्हणलं नीट करावं म्हणलं, आत्या म्हणत होत्या नीट करती, थांबा म्हणलं व्हाय जरा व्हिडिओ घेऊ द्या म्हणलं मला बी व्हाय जरा व्हिडिओसाठी. आता रोज रोज सारखा सारखं तरी काय दावायचं नुसतं शेतकऱ्यांनी, काय नुसतं सारखंच घास कापल्याला दावाव का काय दावाव, मग असं होतंय ना. म्हणून म्हणलं पण नाही, कांद्याची थैली तशी खराबच झाली म्हणजे बरीच, म्हणलं निवडाव बी लागते ना, एकदम आणली का नाही हो काय असला त्याचा कुटाणा असतो. आणि शेतकऱ्यांना काय लवकर त्याला हात लावायला होत नाही रानातल्या कामाने, मग हो काय असलं कुटाणं होत्यात. अहो आमच्या वडिलांच्यात तर इतकं जे कांदा असायचं, 4-4 5-5 एकर कांदं अयो, आणि भुईमुगाच्या शेंगा तर काय असायच्या वय, लय मोठ्याला ढीग लागायचं. पण आता कुठली, आता भुईमुगाची शेंग बघायला मिळाना आणि काहीच व्हायना. आता एकाच्या शेंगा 80 रुपये 90 रुपये किलो, आणि आमचं तर 7 माणसं किलोभर आणली तर किती वाट्याला येते एक एक मूठ. पण आमच्या वडिलांच्यात तर करत्यात बरं का, थोडाफार केला तर माझ्या बहिणीला आणि मला एक एक ठेकं देतात अजून बरं का. माझा भाऊ, माझी भाऊजय, माझे आईबाप सगळी चांगली इथं, उगं कशाला त्यांना नावं ठेवायचं आहे बरं का. चांगली इथं बिचारी, मला कांदं पण त्यांनी केलं ना त्यांना खायापुरतं तरी पण देतात. बघा व्हिडिओसाठी असं काही बी करावं लागतं या. आणि तुम्हाला सांगू का, आमच्या वडिलांच्यात पण आहे का नाही भरपूर म्हणजे हे असायचं बघा पूर्वी कांदं ही, पण आता बी काय झालं त्यांना आता आलं पाणी पुरंदर उपशाचं, त्यामुळं त्यांना आता आहे का नाही, त्यामुळं त्यांचा बी आता सगळा ऊसच होतो. आणि मग आता एवढी शेती तरी कोण करणार ना, म्हणून हे असे त्याच त्यांच्या काय लय भुसाराच्या असले नादीच लागत नाही त्या कांद्याच्या, तरी करत होती बरं का. पण त्यांचं काय झालं, एकदा 4 एकर कांदा आहे ना, असला जे पाऊस जे झाला का नाही, 4 एकर कांदा सगळा पाण्यातच वाहूनच, मग काय करणार. आणि परत त्याच्यावर परत ती नंतर केला पुढल्या वर्षी, पुढल्या वर्षी बी काय झालं, 3 एकर कांदा होता आमच्या चुलत्यांचा बी होता आणि आमच्या वडिलांचा बी, 3-3 एकर ह्यांचा कांदा. आणि म्हणजे हे झालं, पावसाळा बी पावसातनं हे झाला, म्हणजे पावसातनी त्याला काहीच झालं नाही.
खुरापला, त्याची लागण, त्याचं ती काय थोडं असतं वय तेव्हा. लागणीला बाया घेत्या 400 आणि 500 रुपये हजेरी, कारण हिरबळ रोप लावायचं असतं ना वाकून पाण्यात कोण लावतं या. आता तर लय हजेरी झाली असेल बाबा त्या कांदा लावणीला आमच्या तिकडं. आणि त्यांनी लावलं ते कांदं, सगळं केलं, एवढा खर्च केला. आता माझ्या भावाने काय केलं, 100 पिशवी पाठवली सोलापूरला. सोलापूरला जी पाठवली 100 पिशवी, त्याची पट्टी किती आली असेल सांगा बरं?
25,000 रुपये.
मग आता तुम्ही सांगा.
25,000.
कुठं आणि त्याला केलेला खर्च 1.5 लाख कुठं. त्यांनी हान बिगार कांदा पीक जे 3 वर्षाचे झाले जे सोडून जे दिलंय, नको रे बाबा म्हणतात कांदा पीक नको, 1.5 लाख कर्ज काढून ती मग फेडायची बारी आणि ती कुठं करायचा कांदा. चला बाई, आता आत्यांनी आवाज दिला म्हणतात मी करते बाई नीट. बरं झालं बाई, जाते आता स्वयंपाक करायचा. एक सबस्क्राईब करून जाते एवढं.